श्रीमती वनिता माधवराव भालेराव, ग्रंथपाल, जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था परभणी यांनी दोन हजार नऊमध्ये कर्णबधीर असल्याचं बोगस प्रमाणपत्र काढून ग्रंथपाल पदाची नोकरी मिळवली. आज तागायतपर्यंत त्या नोकरीवर कार्यरत आहेत. नांदेडच्या शासकीय रुग्णालयातून त्यांची ओ ए ई आणि ऑडिओमेट्री ही तपासणी केली असता त्या मंडळाने त्या डिफॉल्टर असल्याचं असं त्यांच्या निदर्शनास आल्यामुळं त्यांची ए एस एस आर ही तपासणी करण्याकरिता अलियावर जंग हॉस्पिटल मुंबई येथे त्यांना वर्ग करण्यात आलं होतं. परंतु त्या मागील दीड वर्षापासून तपासणी करण्यास टाळाटाळ करतात. या संदर्भात जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था परभणी व विभागीय शिक्षण उपसंचालक औरंगाबाद यांच्याकडे श्रीमती वनिता माधवराव भालेराव यांना बडतर्फ करा अशी मागणी आम्ही केली होती. परंतु विभागीय शिक्षण उपसंचालक श्री प्रकाश मुकुंद हे वारंवार टाळाटाळ करतात. त्यामुळे मी मागील महिन्यामध्ये विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर देखील उपोषणाला आमरण उपोषणासाठी बसलो होतो. त्यावरही त्यांनी कसल्याही प्रकारची कार्यवाही केली नाही. त्यानंतर शिक्षण आयुक्त कार्यालय पुणे येथे मी आमरण उपोषण केलं, तेव्हा देखील कसल्याही प्रकारची कार्यवाही केली नाही. त्यामुळं मी दिनांक पंचवीस ऑगस्ट म्हणजे कालपासून आझाद मैदान मुंबई येथे श्रीमती वनिता माधवराव भालेराव यांना बडतर्फ करण्यात यावे याकरिता बेमुदत आमरण उपोषणासाठी बसलेलो आहे.